मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिस अपडेटमध्ये जर बघाल तर बेचाळीस हजार रुपये जो maps क्लेम आहेत याबद्दल या ठिकाणी अद्याप क्लेम चालू आहेत, कारण मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की क्लेम अद्यापही चालू ठेवलेले आहेत, कारण ज्या बरेच मुलं अद्यापही क्लेम करायचे बाकी आहेत, त्यामुळे बऱ्याच मुलांच्या शंकासुद्धा आहेत याबाबत. आणि हे जे आता क्लेम करता आहेत, ज्यांचे क्लेम किंवा नवीन रजिस्ट्रेशन चालू आहे त्यांना पैसे कधीपर्यंत येणार हे या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आता मित्रांनो, दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की ज्यांचे बेचाळीस हजार म्हणजे शेवटचा दिवस एकतीस तारीख होतीच, त्याचबरोबर एकतीस तारीखला बिल गेल्यानंतर इथे दोन दिवसातच पैसे येतील असा अंदाज होता आणि त्याप्रमाणे इथे सांगितल्याप्रमाणे बेचाळीस हजार रुपये त्या दिवशी आलेले आहेत. म्हणजे दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला ज्या दिवशी सगळ्यांचे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे ज्यांचे क्लेम जे होते ते पेंडिंग स्टेटसला होते त्या सगळ्यांचे या ठिकाणी आले आहेत. आणि बऱ्याच मुलांच्या त्याबाबत सुद्धा शंका आहेत आणि बऱ्याच मुलांनी धन्यवादसुद्धा दिले आहेत. तर इथे इथे प्रकाशजी यांनी कमेंट टाकली आहे की त्यांचे पैसे आलेले आहेत, तर अभिनंदन. त्यानंतर दानिश सर मला अजून आलेले नाहीत, म्हणजे एकोणतीस मार्चला आर ओने अप्रूव्ह केलेला आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं तर एकोणतीस मार्च म्हणजे एकतीस मार्च दुपारी दोन वाजेपर्यंत ज्यांचे पेंडिंग स्टेटसला गेले त्या सगळ्यांना जवळजवळ पैसे ह्या एक दोन दिवसातसुद्धा पुढच्या येणार आहेत, कारण जो क्लेम आहे तो अद्याप चालू आहे. पेंडिंग स्टेटस ज्यांचे आहेत त्यांचेसुद्धा या ठिकाणी येणारच आहेत. पंचवीस मार्चवाल्यांचेसुद्धा या ठिकाणी येणारच आहेत. म्हणजेच एकतीस मार्चच्या अगोदर ज्यांचे क्लेम पेंडिंग स्टेटसला गेले किंवा आर ओ अप्रूव्ह झाले त्या सगळ्यांना या ठिकाणी या स्टेपमध्ये म्हणजे या स्टेजला किंवा या फेजला पैसे येणारच आहेत. परंतु आता जे नवीन रजिस्ट्रेशन करतायत किंवा नवीन रज हे करतायत, क्लेम करतायत त्यांच्यासाठी थोडंसं लेट जाणार आहे. एकतीस मे जून जुलैसुद्धा उज उजाडू शकतो, पण एकतीस मेपर्यंत अंदाज आपण पकडू. आता इथे रोहिणी यांचं म्हणणं आहे की सर माझे पेमेंट स्टेटस अजून फेल दाखवत आहे. तर या ठिकाणी फेल दाखवत आहे म्हणजे तुम्ही आधार सीडिंग जरी केलं असलं तर एकदा एन पी सी आयच्या वेबसाईटला जाऊन बघू शकता. तर एन पी सी आयची एक वेबसाईट आहे, बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की त्यामध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी N P C I dot O R G या वेबसाईटवर कन्झ्युमर या टॅबला जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुमचा Aadhaar seeding status, Bharat Aadhaar seeding enable हा जो आहे बी ए एस सी, इथे जाऊन तुमची डिटेल टाकून बघू शकता की तुमचा enable for D B T कोणत्या प्रकारे आहे. तर आधार मॅप्ड स्टेटस हा जो बघितला तर इथून किंवा तुम्ही आधार सीडिंगसुद्धा करू शकता किंवा डी सीडिंगसुद्धा करू शकता. तर परत एकदा चेक करून घ्या की तुमचा आधार सीडिंग स्टेटस कोणत्या स्टेजला आहे.
सर माझे अप्रूव्ह झाले, एस्टॅब्लिशमेंटपासून अप्रूव्ह आहे, तर यांना अजून बराच या ठिकाणी आहे. तर एस्टॅब्लिशमेंट अप्रूव्ह झाल्यानंतर आर ओ अप्रूव्ह होतं आणि पेंडिंग येतं. हे एकतीस मेपर्यंत अंदाज आपण पकडू, त्यामुळे यांचे पैसे एकतीस, फक्त तुम्ही स्टेटस बघत राहायचं आहे, पेंडिंग जाईपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी टचअप राहायचं आहे. पंचवीस मार्चला क्लेम भरला होता. आता पंचवीस मार्चला क्लेम भरल्यानंतर तुमचा क्लेम कोणत्या स्टेजला आहे त्याच्यावर अवलंबून आहे. जर तुम्ही पेंडिंग स्टेजला असेल, म्हणजे आर ओ अप्रूव्ह झाला असेल पंचवीस मार्चनंतर ते एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला पैसे या ठिकाणी या स्टेजलाच येणार आहेत. आर ओ अप्रूव्ह आहे त्यांना सगळ्यांना येणार आहेत, काही डाऊट्स आता नाहीच आहे. सबमिट केला पण ॲप्रूव्ह आलं नाही. आता ॲप्रूव्ह करण्यासाठी तुम्ही दोन ॲप्रूव्ह आहेत, एक आर ओ ॲप्रूव्ह आहे, त्याच्या अगोदर एस्टॅब्लिशमेंट ॲप ॲप्रूव्ह आहे. राहुलजींचं म्हणणं आहे की या ठिकाणी ॲप्रूव्ह आलेलं आहे, आलेलं नाही, तर तुम्ही आर ओ ॲप्रूव्ह आणि एस्टॅब्लिश ॲप्रूव्हसाठी प्रयत्न करा. आता परत कधी पडतील पैसे? आता या पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा बुधवारपर्यंत आपण या ठिकाणी बुधवार हा जनरली डी बी टीचा वार आतापर्यंत आलेला आहे, त्यामुळे बुधवारी तुम्ही परत बुधवारपर्यंत पडू शकतात. आता इथे कॅपचा इनव्हॅलिड, आता हा दोन दिवसापासून थोडासा इश्यू आहे वेबसाईटला, परत परत लॉग इन होतोय, परत परत. आता ह्याच्याबद्दल कंप्लेंट टाकलेली आहे, तर उद्या संध्याकाळपर्यंत हा इश्यू सॉल्व्ह होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर यांचे पैसे आलेले आहेत परंतु बेचाळीस हजारपेक्षा कमी आलेले आहेत. काही दो मुलांना दोन क्लेमचे आले, काही मुलांना नऊ क्लेमचे आले. जसे जसे क्लेम ॲप्रूव्ह झाले तसतसे त्या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही तुमचे जेवढे क्लेम पेंडिंग स्टेटसला गेले त्या सगळ्यांना त्यामध्ये आलेले आहेत. अजून एक पुढचा आठवडा आहे, डिस्बर्समेंट चालूच राहणार आहे, त्यामुळे पुढच्या आठवड्यानंतर परत एकतीस मेपर्यंत पुन्हा तुम्हाला सदर डिस्बर्समेंट चालूच राहणार आहे. वीस तारीखपासून पेंडिंग दाखवतोय, यांना येणारच आहे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही आधार सीडिंग स्टेटस एकदा चेक करून घ्यायला हरकत नाही. आधार कार्ड सीडिंग करण्या गरजेचे आहे, त्यासाठी तरच क्लेम होतो पास. हां बरोबर, आधार सीडिंग केलं नसेल तर त्या ठिकाणी कोणत्याही फेल म्हणजे फेल जाणार आहे पेमेंट, हे लक्षात घ्या. माझं अजून पेमेंट स्टेटस पेंडिंग आहे, येणार आहे पुढच्या आठवड्यात एकदा एका स्टेजला, अजून दोन स्टेज तरी पुढच्या आठवड्यामध्ये होतील, त्यामुळे तुमचे या ठिकाणी येणारच आहे. रेल्वेमध्ये अप्रेंटिस चालू आहे यांची, अभिषेक साहेबांची, तर या ठिकाणी त्यांचे क्लेम चालतात. फक्त ती रेल्वे जी आहे ती महाराष्ट्रामध्ये ऑफिस असावं, कारण तो क्रायटेरिया आहे. ते तुम्ही नंबर तुमचा टाकल्यानंतर ते दिसतं की तुमचा जर महाराष्ट्रामध्ये ऑफिस असेल तर मात्र नक्कीच त्या ठिकाणी मिळणार तुम्हाला. सात हजार रुपये आलेले आहेत, म्हणजे दोन क्लेम आले, बाकीचे क्लेम येणारच आहेत. पुढचा आठवडा एकदा बुधवारपर्यंत शक्यता आहे.
शुभम यांचं म्हणणं आहे की सर मी M A P S yearly केला आहे, क्लेम राईज दाखवत आहे आणि मंथली करण्यासाठी त्यांनी माझा फॉर्म रिजेक्ट पण केला नाही. आता यासाठी तुम्हाला एस्टॅब्लिशमेंटसाठी भेटा एस्टॅब्लिशमेंटकडे भेटायचं आहे आणि सदर फॉर्म रिजेक्ट करायला सांगायचा आहे, कारण इयरली क्रायटेरियामध्ये बसत नसेल तर तो रिजेक्टच होणार आहे. त्यामुळे शक्यतो रिजेक्ट करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. माझा प्रॉब्लेमवर सोल्युशन, माझा कॉन्ट्रॅक्ट रॉंग जनरेट झाला आहे, मी डी व्ही टी मेल केला आहे ऑफिसला. आता डी व्ही टीला मेल करून चालणार नाही, तुम्ही शक्यतो काय करा, बी टी आरला एक अर्ज द्या असं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि अशा सूचना पण होत्या की बी टी आर आयने सदर सगळे जे अर्ज आहे त्याची डिटेल्स डी व्ही टीपर्यंत पोहोचवायची आहे. त्यामुळे इतर कोणते हे जे आहे त्याऐवजी तुम्ही काय करा, बी टी आर आयला एक लेटर द्या की तुमचा जो काही इश्यू आहे तो. एकतीस मार्चच्या अगोदर यांनी फॉर्म भरला होता. आता क्लेम स्टेटस जर पेंडिंग असेल तर पुढच्या आठवड्यात तुमचे शंभर टक्के येणार आहेत. आकाशजींचे पैसे येणार आहेत, मला नाही, तुमचा स्टेटस काय असेल त्याच्यावर अवलंबून आहे. पेंडिंग स्टेटस असेल तर येणारच आहेत. स्वप्नील महाडिक सर, एकोणतीस मार्चला आर ओ अप्रुव्हल भेटला, स्टेटस पेंडिंग आहे, तर हे पुढच्या आठवड्यात नक्कीच येतील. <clears throat> माझा क्लेम अप्रुव्हल मिळत नाही, मी अप्रेंटिसशिप तर काय करावं लागेल आणि कसं करावं लागेल? तर तुम्ही शक्यतो अप्रुव्हलसाठी प्रयत्न करा आणि मी बरेच नंबर माझे नंबर यामध्ये शेअर केलेले आहेत, त्यावर तुम्ही डिटेल पाठवू शकता. मी एकदा चेक करून तुम्हाला सांगू शकतो की तुमचा क्लेम ओके आहे किंवा नाही ते. एस्टॅब्लिशमेंट अप्रूव्ह दाखवत आहे, तर एस्टॅब्लिशमेंट अप्रूव्ह झाल्यानंतर तो तुमच्या कंपनीकडे जातो, कंपनीकडून तो जातो आर ओकडे, तर आर ओ अप्रुव्हल चालूच आहे. महाराष्ट्र बाहेर झाले त्यांना या ठिकाणी क्लेम मिळत नाही आहेत, तर या ठिकाणी फक्त महाराष्ट्रात अप्रेंटिस असणे गरजेचं आहे. तुषार यांनी सर मी फक्त एल सी आणि कॉन्ट्रॅक्ट पी डी एफ आणि बँक स्टेटमेंट दिले तर माझे पैसे येणार का? डोमेसाईल जो आहे तो शक्यतो एक पंधरा दिवसात मिळतो, त्यामुळे शक्यतो आता पंधरा दिवसात डोमेसाईल काढा, कारण परत परत त्याच्यावर रिजेक्शन लागू शकतं. त्यामुळे शक्यतो डोमेसाईल काढून एक चार पाच दिवसातसुद्धा मिळतं आता, तर ते प्रयत्न करून तुम्ही जर नाही मिळालं तर मग एल सी आणि कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी टाकू शकता. लास्ट डेट अद्याप एकतीस मे आपण पकडू, कारण एकतीस मेपर्यंत सदर क्लेम चालू राहण्याची शक्यता आहे. चोवीस मार्चला आर ओ अप्रूव्ह झालेला आहे, आता पुढच्या आठवड्यात येतील. मंथली झाला आहे, आर ओ क्लेम करून आप आर ओ अप्रूव्ह झाला आहे, पैसे आले नाहीत, येणार आहेत पुढच्या आठवड्यात. या ठिकाणी शंभर टक्के अजून एक फेज पडणार आहे.
अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट शो होत नाही. आता अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट तुम्हाला अप्रेंटिसशिपच्या वेबसाईटवर जाऊन काढायचं आहे, जिथे डाउनलोड सेक्शनला म्हणजे अप्रेंटिसशिप वेबसाईटला तुमच्या प्रोफाईललाच सदर सर्टिफिकेट मिळतं आहे, त्यामुळे तिथून जाऊन डाउनलोड करा. पंधरा मार्चला आर ओ अप्रूव्ह झालेला आहे, पैसे येतील, काही प्रॉब्लेम. आधार सीडिंग एकदा बघून घ्या. सर मी ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट फॉर्म अपलोड केला आहे, मग आता चेंज करून सर्टिफिकेट टाकू का? जर आर ओ अप्रूव्ह झालेला असेल तर तुम्हाला हे काही चेंज करता येणार नाही. जर तो रिजेक्ट झाला तर मात्र तुम्हाला आता सर्टिफिकेट टाकणं, ज्यांचं या ठिकाणी अप्रेंटिसशिप कंप्लीट झाली आहे त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, त्यांनी सर्टिफिकेटशिवाय सदर क्लेम अप्रूव्ह होणार नाही आहेत, एवढं लक्षात घ्या. क्लेम डिलीट झाला आणि आता एरर दाखवत आहे. दोन दिवस थोडासा इश्यू आहे, आता उद्या परवापासून परत एकदा ट्राय करा, कारण परत एकदा तुमचं हे जे एरर आहे ते काढले जाणार आहेत. मंथली क्लेम होते पण माझे फक्त चोवीस हजार पेमेंट आलेले आहे. आता क्लेम तुमचे किती पेंडिंग होते त्याच्यावर अवलंबून आहे. जर तुमचे क्लेम सात आठ पे पेंडिंग असतील तर ते सात आठ रुप चे पैसे आहे, बाकीचा स्टेटस तुम्ही त्या ठिकाणी क्लेम स्टेटस लॉग इन करून बघू शकता. ॲप्रुव्हल झाला आहे, अजून पैसे आलेले नाहीत. ॲप्रुव्हल म्हणजे आर ओ ॲप्रुव्हलला झालं असेल आणि पेंडिंग स्टेटसला असेल तर या ठिकाणी पैसे येणारच आहेत. माझे ते अजून अप्रूव्ह केले नाही, आर ओने माझे आर ओने असेल, आर ओने अजून अप्रूव्ह केलं नाही. आर ओ अप्रूव्ह प्रोसेस चालू आहे, थोडीशी मध्ये एप्रिल एकतीस मार्चमुळे थोडंसं फास्ट अप्रूव्हल झाल्यानंतर आता परत पुढच्या आठवड्यात सदर अप्रूव्ह होणारच आहे. सत्तावीसला आर ओ अप्रूव्ह झाला असेल तर येतील पैसे. या ठिकाणी पवार साहेबांचं सर माझा आर ओ रिजेक्ट झालेला आहे आणि मंथली करायला सांगितलं आहे. आता या ठिकाणी एडिट करायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट नवीनच क्लेम मंथली बारा करायचे आहेत, एडिट करायची गरज नाही. येत नसेल तर त्या त्या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट डिटेल पाठवू शकता. माझा एस्टॅब्लिशमेंटकडून ॲप्रूव्ह झाला आहे पण तो आर ओकडून ॲप्रूव्ह पुढच्या आठवड्यात शक्यतो होऊन जाईल, त्यामुळे तुमचे आता पैसे शक्यतो एकतीस मेच्या दरम्यान येण्याची शक्यता आहे. स्टेटस पेंडिंग आहे त्यांचे पैसे पुढच्या आठवड्यात येतील. हरेश कचरे यांचे पैसे आलेले आहेत, अभिनंदन. इंटरनल सर्व्हर एरर येत आहे, हा दोन दिवसापासून जास्त आहे, तर हा उद्यापर्यंत सोडवला जाईल प्रॉब्लेम, पण बी टी आरवाले अजून अप्रूव्ह करत नाहीत. क्लेम केल्यानंतर तो पहिला कंपनीकडे अप्रूव्ह होतो, त्यामुळे कंपनीवाले अप्रूव्ह मिळाला असेल तरच बी टी ए म्हणजे आर ओकडे जातो, त्यामुळे अगोदर एस्टॅब्लिशमेंट अप्रूव्ह झाला आहे किंवा नाही ते बघून घ्या.
<laughs> गणेश भोईरांकडे आज जोराचा वादळ सुटला आहे, आज येतील का पैसे? शंभर टक्के त्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी पैसे आलेले आहेत. जोराचा वादळ सुटल्यामुळे इथे पैसे आलेले आहेत. हितेश पाटील यांचे पैसे आलेले आहेत. Thank you Hitesh Patil, बरंच त्यांनी सांगितलं. आता काय होतं, बऱ्याच वेळा प्लस मायनस पॉईंट असतात. शासकीय त्या ठिकाणी ज्या योजना आहेत त्या ठिकाणी शासकीय योजना ह्या पुढे मागे थोड्याशा तारखांमध्ये बदल, पण एकतीस मार्च म्हटल्यानंतर एक दोन तीन तारीख हा शक्यतो पडणारच होते पैसे, याचे शंभर टक्के खात्री होती. त्यामुळे या ठिकाणी हितेश पाटील यांचे खूप आभार आहे, त्यांनी समजून घेतले आम्हाला. या साहेबांचे पैसेसुद्धा आलेले आहेत. धन्यवाद Jadhav sir. Payment status pending होता पंचवीस मार्च, अजून पेमेंट आलेलं नाही, आधार पण सीडिंग आहे. ओके, तर पुढच्या स्टेजला या ठिकाणी येतील. धीरज विषय यांचेसुद्धा पैसे आलेले आहेत, स्टेटस पे पेंडिंग दाखवत आहे, येतील पैसे. आता बऱ्याच जणांचा असेच क्लेम आहेत, फक्त टेक्निकल इश्यू असेल तर आपण एकदा ज्यांची तेरा मार्च वगैरे अप्रूव्ह आहे त्यांनी पैसे येणार आहेत. पुढचा आठवडा शक्यतो या ठिकाणी पैसे येतीलच. आर ओ अप्रूव्ह आहे. मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक व्हिडिओच्या टाकलेला आहे. पेंडिंग पेमेंटचा पण इश्यू सॉल्व म्हणजे जनरली पुढच्या आठवड्यामध्ये पैसे येतीलच. दहा दोन क्लेमचे पैसे आले, दहा क्लेमचे बाकी आहेत, ते पुढच्या आठवड्यात येतील. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल ज्यांचं पेंडिंग स्टेटस होतं पे किंवा पेंडिंग स्टेटस आहे त्यांचे पैसे ह्या स्टेजमध्ये येतील, आणि जे आता ॲप्लाय करतायत किंवा आता क्लेम करतायत त्यांचे पैसे हे एकतीस मा मेपर्यंत आपण त्या ठिकाणी वाट बघावी लागणार आहे. पुढेसुद्धा जूनपर्यंत, जून जुलैसुद्धा जाऊ शकतो, कारण जसजसा क्लेम येतील तसतसे त्या ठिकाणी जसजसे क्लेम म्हणजे मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की शासनाच्या ज्या सेवा किंवा योजना असतात त्या फंडिंग आल्यानंतरच पुढे राबवल्या जातात, त्यामुळे त्याला साधारण काला कालावधी हा एक दोन महिने लागू शकतो. तसे बऱ्याच जणांचे इश्यू या ठिकाणी सुटलेले आहेत. अगदीच जर टेली त्या ठिकाणी टेक्निकल इश्यू असेल, दोन दिवस समजा वेबसाईट आहे ती थोडी स्लो आहे, तर दोन दिवसानंतर काही अजून इश्यू येत असतील तर तुम्ही त्या ठिकाणी आता वेबसाईट भरपूर स्लो आहे किंवा त्या ठिकाणी बग्स आहेत, त्यामुळे बऱ्याच जणांना पैसे आलेले आहेत. आणि आता बऱ्याच जणांचे या ठिकाणी पैसे आलेले आहेत, ज्यांचे खूपच अडचणी आहेत, खूपच टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, त्यांनी काय करा, एकदा खाली नंबर दिला त्याच्यावरसुद्धा तुम्ही डिटेल पाठवू शकता. क्लेम चेक करून मी तुम्हाला सांगू शकतो की काय इश्यू आहे तो. त्यामुळे शक्यतो एकदा मेसेज न करता रिपीट थोडे मेसेज केले तर त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा, कारण भरपूर मेसेज येत असतात, म्हणजे व्हॉट्सअपलासुद्धा सायबरच्या नंबरलासुद्धा बरेच मेसेज येत असतात. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी मेसेजेस करत राहाल त्या सगळ्यांना मदत केलीच जाईल. फक्त थोडी बहुत प्लस मायनस इकडे तिकडे होणार आहे, एका दिवस लेट तुमचा मेसेज बघितला जाईल. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. वेगळं काही सगळ्यांनी खूप खूप या चॅनलवर प्रेम केलेलं आहे. आपण पोचलेलो आहोत पंचवीस केच्या जवळपास पोचलेलो आहोत. ज्यांनी अद्यापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. पुढे काही ज्या संधी असणार आहेत नोकरीच्या त्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच कॉल करा किंवा फोन करा किंवा मेसेज करायला विसरू नका. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.